Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आमदार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निघाली लक्षवेधी पदयात्रा.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur Lok Sabha मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. तत्पूर्वी सकाळी 10 वाजता काँग्रेस भवन पासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शक्ती प्रदर्शन करण्यासाठी भव्य पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. काँग्रेस भवन, पानगल हायस्कूल, बेडरपूल, जगदंबा चौक या मार्गांवरून पदयात्रा काढून सात रस्ता येथील नूतन जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज भरला आहे. त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आज सोलापुरात आले आहेत. त्यामुळे आज प्रणिती शिंदे यांचं शक्ती प्रदर्शन लक्षवेधी ठरत आहे.
तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घ्या. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे.
Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उद्याचा शेवटचा दिवस. आज उद्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी होणार गर्दी. सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, Solapur भाजपला जिंकणं थोडं कठीण आहे, मात्र माढा जास्तच कठीण. भर पावसात सोलापुरात बुधवारी रात्री रामनवमीच्या निघाल्या मिरवणुका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकातील ट्रॅफिक विस्कळीत. सोलापुरात विजांच्या कडकडाटासह बुधवारी रात्री झाला तासभर अवकाळी पाऊस. निराळे वस्तीमध्ये नारळाचं झाड वीज पडल्यामुळे जळून खाक. रविवारी दुपारी सोलापुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव मिरवणुका निघणार. दुपारी 1 ते रात्री 12 वाजेपर्यंत छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते रेल्वे स्टेशन आणि नवी वेस ते डफरीन चौक हा रस्ता बंद राहणार.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
उद्या होणाऱ्या पंढरीतील चैत्री वारीसाठी सुमारे 3 लाख भाविक येतील असा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा अंदाज. वाळवंटी प्रदेश असणाऱ्या दुबईमध्ये क्लाउड सीडिंगमुळेच गेल्या 75 वर्षातील रेकॉर्ड ब्रेक असा तब्बल 250 मिलीमीटर झाला पाऊस. महायुतीच्या 3 जागांचा तिढा अद्याप सुटेना. भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गटाची आज मुंबईत होणार संयुक्त पत्रकार परिषद. 25,000 कोटी रुपयांचा टेस्ला कंपनीचा प्लांट पुण्यातील चाकण MIDC मध्ये उभारण्याची शक्यता. एलॉन मस्क 22 ते 27 एप्रिल दरम्यान भारत दौऱ्यावर. आमदार रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार यांनी अजित पवारांवर केली टीका. म्हणाले, वाढपी वाढतोय याचा अर्थ स्वयंपाक त्यानेच केलाय असं नव्हे. बारामती आणि माढा लोकसभा मतदारसंघातील धनगर समाजाची मतं मिळण्यासाठीच उत्तम जानकर यांना भाजप तसंच शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून रस्सीखेच. उद्या होणार अंतिम निर्णय. राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे म्हणाले, भाजपला 400 नाही तर 300 जागा मिळतील. मुंबईमध्ये मोदी आणि राज ठाकरेंची एकत्र सभा होणार. पाऊस पडत नसल्यानं दुबईमध्ये नाही मोठी स्टोम वॉटर ड्रेनेज सिस्टीम. आता एकाच दिवसात 250 मिलीमीटर पाऊस पडल्यानं जनजीवन झालं विस्कळीत. सोलापुरात पाणी कमी आणि दारूची विक्री जास्त. 1.5 महिन्यात तब्बल 163 कोटी रुपयांची झाली मद्यविक्री.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील भीमा कारखान्यानं प्रदूषण केल्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळानं पाठवली नोटीस. साताऱ्यातून भाजप उमेदवार उदयनराजे भोसले यांचा अर्ज भरण्यासाठी आणि शक्ती प्रदर्शनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज साताऱ्यात. अजित पवार म्हणाले, मतदान यंत्राची बटणं कचाकच दाबा म्हणजे मला निधी द्यायला बरं वाटेल, नाहीतर माझा हात आखडता घेईल. राज्यात 1000 मुलांमागे मुलींचा दर 790 हे पाहता यापुढे द्रौपदीप्रमाणे विचार करावा लागेल. या वादग्रस्त वक्तव्यामुळे अजितदादांवर टीकेचा भडीमार. उत्तर प्रदेशात 105 तर Maharashtra नं 109 लाख मेट्रिक टन विक्रमी साखर उत्पादन करून देशात सलग तिसऱ्या वर्षी पटकावला पहिला क्रमांक.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके म्हणाले, लोकसभा निवडणुकीनंतर महायुती टिकेल की तुटेल काहीच सांगता येत नाही. पुणे, औरंगाबाद, नगर यासह 11 मतदारसंघांमध्ये चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची सुरू होणार प्रक्रिया. कोल्हापूरचे काँग्रेस उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांची मालमत्ता तब्बल 297 कोटी रुपयांची असल्याचं प्रतिज्ञापत्रात नमूद. भारताची लोकसंख्या 77 वर्षात दुप्पट झाली आहे. लोकसंख्या पोहोचली 144 कोटींवर. 14 वर्षांपर्यंत आहेत 35 कोटी तरुण.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.